येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
समर्थ बँकेवर कारवाई, खातेधारकांची झोप उडाली, बँकेत रांगाच रांगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यात अलीकडच्या काळात शंकरराव मोहिते पाटील बँक, त्यानंतर लक्ष्मी बँक आणि आता समर्थ सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध आणलेत. रिझर्व्ह बँकेने काल काढलेले परिपत्रक रात्री व्हायरल होताच खातेधारकांची झोप उडाली. आज सकाळपासूनच सोलापूर शहरातील समर्थ बँकेच्या सर्व शाखांमध्ये खातेदार, ठेवीधारकांनी प्रचंड मोठी गर्दी केली. रिझर्व्ह बँकेने सर्व प्रकारचे व्यवहार करण्यावर निर्बंध घातल्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर व्यापाऱ्यांचे देखील खूप मोठे नुकसान झालंय. लॉकर्स असणाऱ्यांनी आमचे साहित्य बाहेर काढून द्या यासाठी गोंधळ सुरू केला होता.
सोडा ते काय मिळते घेऊन जाऊ पैसे.
समर्थ बँकेच्या दत्त चौक, सात रस्ता, सुराणा मार्केट, होटगी रोड, जुळे Solapur, टिळक चौक, साखरपेठ तसेच MIDC या भागात असलेल्या शाखांमध्ये बुधवारी सकाळपासूनच बँकेच्या ग्राहकांनी प्रचंड मोठ्या रांगा लावल्या. अनेक ठिकाणी तर बाउन्सर आणि पोलिसांना बोलवावे लागले. अर्थकरी समर्थ हे ब्रीदवाक्य घेऊन गेली 30 वर्ष सोलापुरात अविरतपणे सेवा देणाऱ्या समर्थ बँकेवर अशी परिस्थिती आल्याने सहकारी बँकांना टेन्शन आलंय. ग्राहकांनी तसेच ठेवीदारांनी घाबरू नये, लवकरच आम्ही बँक पूर्वपदावर आणू असे परिपत्रक चेअरमन दिलीप अत्री यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिले.
सभासदांना आमची एक विनंती की आजपर्यंत ते आमच्या बरोबर राहिले, समर्थ बँकेवर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. कोणत्याही बाकीच्या बाबतीवर विश्वास ठेवू नका. बँक डायरेक्टर्स आम्ही हे पूर्णपणे हे निर्बंध काढून घेऊन बँक पूर्ववत करू एवढं आम्ही आपलं आश्वासन देतो. आमच्यावर विश्वास ठेवा.
Solapur जिल्ह्यातील 11 नगरपालिकेतील 289 जागांसाठी आज काढले जाणार आरक्षण. पूरग्रस्त अशा सीना नदीकाठची गावे अजूनही अंधारातच. महावितरणकडून ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीचे काम गतीने. खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापुरातील पूरग्रस्त अशा काही गावांना दिल्या भेटी. म्हणाल्या, शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी. सांगोला महाविद्यालयात सुरू असलेल्या युवा महोत्सवात पहिल्याच दिवशी अनेक विद्यार्थ्यांनी गाजवले व्यासपीठ. माढाच्या पिंपळनेरमधील गणेश विद्यालय बॉम्बने उडवण्याची खोडसाळ धमकी. कुर्डुवाडी पोलिसात अज्ञातावर गुन्हा दाखल.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता Somani Hyundai, Hotgi road, hotel Balaji सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या परिवाराशी संबंधित असलेल्या शॉवर अँड टॉवर या वॉटर पार्कसह 12 मालमत्तांचा ताबा स्टेट बँक ऑफ इंडियाने घेतला. उदय पाटील यांनीही 71 लाख थकवले. रेल्वे लाईन भागातील त्यांच्या मालमत्तेवर बँकेचा ताबा. Solapur ते मुंबई या विमानसेवेच्या उद्घाटनासाठी 15 ऑक्टोबर रोजी स्टार एअरकडून मान्यवरांना दिले जाणार आमंत्रण. पहिल्याच दिवशी फ्लाईट 4:45 वाजता मुंबईकडे घेणार टेक ऑफ. तुळजापुरात यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे 2.5 लाख भाविक कमी आल्याचा अंदाज. सुमारे 5.5 लाख भाविकांची उपस्थिती. सोलापुरातील निराळे वस्ती येथील अंबिका नवरात्र महोत्सवाची मंगळवारी लेझिम मिरवणूक आणि देवीचा छबिना काढून करण्यात आली सांगता. शासनाने 7 IAS अधिकाऱ्यांच्या मंगळवारी केल्या बदल्या. कुंभमेळा प्राधिकरण अध्यक्षपदी पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंग यांची नियुक्ती. ओबीसी आणि मराठा समाज यांच्यात परस्पर वादग्रस्त वक्तव्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची सुरक्षा व्यवस्था शासनाने वाढवली. आता मनोज जरांगे यांच्या सुरक्षेसाठी 10 कर्मचाऱ्यांसह एक पोलीस अधिकारी. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तयार केला 8,718 कोटींचा छत्रपती संभाजीनगर पर्यटन विकास आराखडा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन होणाऱ्या नवीन विमानतळामध्ये एकाच वेळी थांबतील 350 विमाने. कमळ प्रेरित करण्यात आले डिझाईन. लंडनच्या हिथ्रो विमानतळाशी करण्यात आली तुलना. हिंदुत्ववादी संघटनांमुळेच राज्यात महायुतीचे सरकार, राधाकृष्ण विखे पाटील यांचं वक्तव्य.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, साठी गल्ली, Solapur.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटींचा निधी. सांगली जिल्ह्यातील मिरजेत वादग्रस्त वक्तव्यामुळे दोन गटात तणाव आणि दगडफेक, पोलिसांकडून लाठीमार. राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी शासनाकडून मदतीचा हात. 29 जिल्ह्यातील 253 तालुक्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरसकट मदत म्हणून 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज मुख्यमंत्री फडणवीस यांनी केले जाहीर. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबाबत राज्य सरकारने 2 सप्टेंबरला काढलेल्या शासन निर्णयाला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने दिला नकार. राज्यातील हजारो छोट्या भूखंडधारकांना मोठा दिलासा. राज्य सरकारकडून तुकडेबंदी अधिनियमात सुधारणा करून रखडलेले जमिनीचे व्यवहार सुलभ करण्यास देण्यात आली मान्यता.
Kia, movement that inspires.
Bhusawal, Wardha, Gondia, Dongargarh तसेच Maharashtra, मध्य प्रदेश, गुजरात आणि छत्तीसगड या 4 राज्यातील 18 जिल्ह्यातून जाणाऱ्या 24,634 कोटी रुपयांच्या 4 अनेक पदरी रेल्वे प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजुरी. राज्यात अतिवृष्टीने बुजून गेलेल्या 11,000 विहिरींच्या दुरुस्तीसाठी पहिल्यांदाच सरकार देणार निधी. प्रत्येक विहिरीच्या दुरुस्तीसाठी 30,000 याप्रमाणे 33 कोटी रुपयांचा दिला जाणार निधी. मदत पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. जीएसटी कपातीमुळे मागणी वाढल्यामुळे सप्टेंबरमध्ये प्रवासी वाहनांच्या विक्रीत वार्षिक 5.8% झाली वाढ. फेडरेशन ऑफ ऑटोमोबाईल असोसिएशन अर्थात फाडा यांची माहिती.
पुणे जिल्ह्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी टूर दी फ्रान्सच्या धर्तीवर पुण्यात आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेसाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचा पुढाकार. जानेवारी 2026 मध्ये होणार स्पर्धा. ओमानमध्ये अडकलेल्या 36 भारतीयांची सुटका. पियुष गोयल यांच्या प्रयत्नांना यश. कामगार सुरक्षितपणे मायदेशी परतले.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.